नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नमो सेंट्रल पार्कला आलो आहे. हे ठाण्यामध्ये आहे, कोळशेतजवळ. आणि खूप छान असं हे गार्डन आहे आणि खूप मोठं आहे हे गार्डन. आता तुम्हाला दिसतं तिथे सगळीकडे आजूबाजूला जाण्यासाठी सगळीकडे रस्ते आहेत आणि इकडे मॅप पण दिलेला होता त्यांचा. अशा प्रकारे काहीसं आहे हे गार्डन. आणि हे आता हे बाजूला आजूबाजूला टॉवर आहेत आणि असं मध्ये ते गार्डन आहे, खूप छान. आणि बघा आता इकडे मस्त पाणी आहे, परत असं बसायला पण आहे, लोक तिकडे बसू शकतात. कारंज पण आहे असं त्या पाण्यामध्ये असं मस्त. आणि संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतं इथे, लाइटिंग पण असते, लाईट पडतात त्यामुळे छान दिसतं. लाइटिंग बघण्यासाठी खास लोक इथे इकडं येतात. हे बघा अशा प्रकारे लाईट आहेत सगळीकडे, सेल्फी पॉईंट पण बनवलेले आहेत. हे पण छान बांबूचं केलेलं आहे आणि याच्यातनं असं जायचं चालत, तिथे सगळे लोक फोटोज वगैरे काढतात. आणि आतमध्ये पण लाईट आहेत मस्त. आणि हे बघा असं लाईटचं बनवलेलं आहे, असं पूल टाईप केलेलं आहे, त्याच्यावर वरती जाऊन लोक फोटो काढतात. आणि असं सुंदर असं एक मस्त पार्क आहे, एक सुंदर. तुम्ही पण या या पार्कमध्ये, छान आहे एकदम मस्त. संध्याकाळी फिरण्यासाठी छान आहे. असा काहीसा त्याचा व्ह्यू आहे मस्त. सगळ्यांनी नक्की या इकडे व्हिजिट करा.